तुम्ही पाहतात Awaj Lokashahicha. मित्रांनो, आज आपण श्रीगोंदा तालुक्यामध्ये हे हंगेवाडी नावाचं गाव आहे आणि या हंगेवाडीमध्ये न्यू हॉटेल नितीन, न्यू नितीन हॉटेल नावाचं एक हॉटेल आहे. माझ्या शेजारी त्यांचे मालक, तुमचं नाव काका?
मोहन पांढरे, मोहन काशीनाथ पांढरे.
मोहन सेठ आहेत आणि त्यांचे हे चिरंजीव नितीन.
नितीन.
आता मुद्दामून आपण इथं का बसलेलो आहे, तर जरा आपण मागच्या भूतकाळात जाऊ. महात्मा गांधी म्हणले होते, शहरातून खेड्याकडे चला. तर खेड्याकडे का चला हे खऱ्या अर्थानं 21व्या शतकात जे संगणकीय युग आहे, जग तंत्रज्ञानाने पुढं चाललेलं आहे, पण माणूस हा माणुसकीने मागं राहिलेला आहे हे अनेक वेळा सांगितलेलं जातं. 10-5 माणसं एकत्रित असेल तरी त्यामध्ये एखादा माणूस चर्चा करतो, बाकी सगळे मोबाईलमध्ये व्यस्त असतात. आजची घडी ही परिस्थिती आहे. आणि इथं मी एक नवलाईची गोष्ट पाहिली. तुम्ही पाहता तिथं एक बोर्ड आहे आणि या बोर्डामध्ये असं नमूद करण्यात आलेलं आहे या दोन्ही म्हणजे त्यांचे वडील आणि मुलगा यांनी की इथं सेनेत काम करणारे जे जवान आहेत किंवा सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना चहा आणि नाश्ता मोफत दिला जाईल. हे फार मोठं मन आहे. चहा आणि नाश्ता फुकट देण्याचं काम करणारे हे दोन माणसं, पण ते कुणाला देतात तर या देशामध्ये जय जवान आणि जय किसान नावाची क्रांती आहे. जे जवान आज सरहद्दीवरती लोकांची रक्षा करण्यासाठी आपला वेळ देतात आणि या सर्व भारतीयांना अन्नधान्य पुरवणारा हा शेतकरी, हा किसान आहे. आणि हा किसानच म्हणून यानं आज जरी व्यापारात असेल तरी मूळचा शेतकरी आहे आणि या शेतकऱ्यानं जवानाचं खऱ्या अर्थानं कौतुक करणारा हा फलक आहे की इथं एक दोन असतील, चार असतील किंवा एखादी असेल, पण आपलं मन इतकं मोठं लागतं, धैर्याचं लागतं की आपण कोणाला तरी मोफत चहा आणि नाश्ता देतो. ही खरं कौतुकाची बाब आहे. म्हणून आपण आता एकदा त्यांच्या मुलाशीच बोलूया की दादा, तुम्ही हा एक बोर्ड लावलेला आहे. मला मगाशी बोलताना सांगितलं 15 ऑगस्टला तुम्हाला हा बोर्ड लावण्याची इच्छा व्यक्त केलेली आहे. खरं तर तो देश स्वातंत्र्य दिन आहे आणि या दिवशी तुम्ही जवानाच्या खऱ्या अर्थानं आकांक्षेसाठी लावलेला हा फलक अतिशय कौतुकास्पद आहे. पण या मागचं रहस्य काय आपण एकदा सांगावं.
रहस्य दुसरं काहीच नाही, त्या व्यापातून आम्ही थोडं मोकळं होण्यासाठी बाहेर जाणे, फिरणे या गोष्टी करत असतो. तर आम्ही अमरनाथला गेलो होतो. अमरनाथला गेल्यानंतर 10-10 फुटावर सिक्युरिटी उभी होती की जो आलेला यात्री तो आपल्या पद्धतीने कसा सिक्युअर परत माघारी जाईल आणि त्याला कुठलीही अडचण काटा टोचला नाही जाईल याचं पूर्णपणे त्यांनी दृढ निश्चय केलेला होता. त्याच्यामुळं माझ्या मनात एक कल्पना आली की हे आपल्यासाठी सीमेवरती किती आपल्यासाठी कष्ट घेत आहेत, किती मोठ्या जिद्दीने हे करतायत. त्याच्यामुळं आपण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पहिले सेवक, म्हणजे देशसेवक हा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, मग बाकीचं महत्त्वाचं आहे. मग हे त्यावेळेस डोळे उघडले आणि तिथून पुढं माझ्या मनात एक शंका आली की बा हे आपण हे असं असं केलं पाहिजे, देशसेवेसाठी काहीतरी आपला हातभार, सैन्यासाठी काहीतरी हातभार. हे एवढे दिवस वर्ष काही वर्ष तिथे जाऊन हे करतात, त्यांच्यासाठी एक नवीन संकल्पना.
खऱ्या अर्थानं आता देशामध्ये हिंदू आणि मुस्लिम हे जातीय तिढे निर्माण करण्याची परिस्थिती सुरू झाली आहे आणि इथं माणुसकीचा एक झोत निर्माण झालेला आहे की एका जवानांनी त्यांना तिथं पुढं अमरनाथ या यात्रेच्या स्थळी जे त्यांनी परिस्थिती पाहिली की फुटाफुटावरती जो जवान आहे इथल्या प्रत्येक भाविकाला हेल्प करत होता, भाविकाची मदत करत होता आणि त्यांची ती पाहणारी कृती तगमग त्यांच्या हृदयामध्ये ती शिरली आणि ह्यांच्यातला माणूस जागा झाला आणि ह्यांना असं वाटलं की हे देशासाठी एवढं काम करतात, आपल्यासाठी एवढं जवान काम करतात, तर आपलाही काहीतरी हक्क बनतो, आपणही देशासाठी हातभार द्यावा. म्हणून त्यांना एक घरी आल्यानंतर एक अशा स्वरूपाचा फलक लावला की त्या जवानांना, सेवानिवृत्त जवानांना सुद्धा इथं मोफत चहा आणि नाश्ता दिला जातो. आपण त्यांच्या वडिलांना विचारून पाहूया, तुमच्या मुलानं केलेला हा उपक्रम तुम्हाला कसा वाटतो?
एकदम योग्य.
पण तुमचं मत सांगा की तुम्ही मुलानं हे केलं ते ठीक आहे, पण एकदम व्यक्त करताना तुम्ही आता तुमच्याकडून समजा एखाद्या जवानांची 4-5 जणांची टोळी आली किंवा त्यांचा एक संघ आला, एक युनिटी आली आणि ते लोकांनी तुमच्याकडे नाश्ता चहा केला, तर तुम्ही इतक्या आनंदानं देणार का ग्राहक आपल्याला लुटून जाणार?
मग नाही नाही, आनंदाने, एकदम
आनंदानं
आनंदानं देणार.
आनंद.
देणार आपण, पण ते इतके हे असतात, ते लाचार नसतात, ते आपण बळजबरी जरी केली ना त्यांना तरी पण ते घेत नाहीत,
मी वयस्कर माणसाला, वयस्कर बुड्ढ्या माणसाला सुद्धा चहा फ्रीमध्ये पाहिजे असतो.
या दोन्ही पिता पुत्रांनी एक गोष्ट सांगितलेली आहे की इथं आलेला सेवाधारी सैनिक तो सेवेत असू या सेवेतून निवृत्त झालेला असू, तो फुकट काही घेत नाही.
ते घेतच नाहीत. ते
हा खरा स्वाभिमान इथल्या जवानाचा आहे आणि त्याचा आदर करतो इथला किसान. मित्र हो, सांगायला एक आनंदाची गोष्ट वाटते की या देशामध्ये धर्मांतर तिढे निर्माण करणाऱ्या लोकांची प्रचंड गणना आहे. अनेक देवदेवतांसाठी लोक आपल्या जिद्द आणि चिकाटीनं मेहनतीनं खर्च करून पैसा जातात येतात, पण तिथं एकच घडतं, ते म्हणजे माणुसकीचं दर्शन.
पिल्लू इकडे.
आणि ही माणुसकी यांना अमरनाथमध्ये सारख्या स्थळावर सापडली. तिथल्या जवानांनी जी मदत केली त्या जवानांचं आदरातिथ्य करण्यासाठी एका ग्रामीण भागात की जे शहरापासून वंचित आहे, लांब आहे, अशा ठिकाणी सुद्धा त्यांनी त्यांची सेवा करण्याचा एक छोटासा उपक्रम केला आणि म्हणून त्यांना ही कल्पना सुचलेली आहे. आपण यांना खऱ्या अर्थानं सदिच्छा देऊया. तुम्ही पाहत राहा Awaj Lokashahicha.